News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
खालापुरातील बोंबल्या विठुमाऊलीच्या पंधरा दिवसाच्या यात्रेची जय्यत तयारी. पावसामुळे प्रसिद्ध जिलेबी बेचव होण्याचे संकट, यात्रेकरूंचा हिरमोड, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज. खालापूर तालुक्यातील ताकई सांजगाव येथील पंधरा दिवसांची टेकडीवर वसलेल्या विठुमाऊली धाकटी पंढरीची यात्रा सुरू होत असून या यात्रेची व्यावसायिक व प्रसिद्ध जिलेबी यांसह मनोरंजनासाठी आकाश पाळणे, खेळणी व मिठाईच्या दुकानांची तयार करण्याची तयारी युद्धपातळीवर सुरू असताना पावसाचं विघ्न काही थांबता थांबेना अशी परिस्थिती असल्यानं व्यावसायिक संकटात सापडले असून दिंडीच्या माध्यमातून विठू माऊलीच्या दर्शनासाठी येणाऱ्या वारकरी मंडळींसह यात्रेकरूंचीही अडचण होणार असल्यानं पावसाच्या सरीमुळं यात्रेची जिलेबी बेचव करणार असं चित्र या पावसाच्या सरीमुळं आहे. खालापूर तालुका हा संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वारकरी मंडळींचा भरणा आहे. दोन नोव्हेंबर रोजी साजगाव येथील धाकटी पंढरी येथील पंधरा दिवसाची यात्रा सुरू होत असल्यानं या यात्रेच्या निमित्तानं रायगड जिल्ह्यातील वारकरी मंडळी दिंडीच्या माध्यमातून ताल मृदंगाच्या गजरात या यात्रेत दाखल होत असल्यानं संपूर्ण रायगड जिल्ह्यासह मुंबई येथील यात्रेकरूंचं लक्ष असणाऱ्या बोंबल्या विठोबाच्या पंधरा दिवसाच्या यात्रेला दोन नोव्हेंबरपासून सुरुवात होत असल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असताना या यात्रेच्या निमित्तानं वारकरी मंडळींचं पाय विठुरायाच्या दर्शनासाठी वळतात. या यात्रेनिमित्त अनेक भागातून दिंडीच्या माध्यमातून विठुरायाचा जयघोष करत दाखल होत असतात. तर या यात्रेत यात्रेकरांच्या आवडीची सांजगाव यात्रेची प्रसिद्ध जिलेबीसह अन्य मिठाईची दुकानं यांचं आकाश पाळणे, मौत का कुवा, चक्री पाळणे, प्लास्टिक खेळणी तर थंडीच्या काळात वापरणारी गरम कपडे, चादर, घोंगडी आदी दुकानांसह सख्या मासळीचे बाजार, असंख्य दुकानं या यात्रेत असतात. त्यामुळे सर्वात मोठी पंधरा दिवसाची यात्रा भरते. गेली पंधरा दिवस या ठिकाणी दुकानं उभी करण्यासाठी काम सुरू आहे. मात्र यंदाच्या यात्रेत अचानक आलेल्या पावसाचं विघ्न कायम असल्याचं चित्र आहे, त्यामुळे व्यावसायिक संकटात सापडले आहेत. यात्रा व्यवस्थित पार पडावी यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या आदेशानुसार खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक खोपोली सचिन हिरे यांच्या नेतृत्वाखाली कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचारी यांसह वाहतूक पोलीस, अन्य होमगार्ड नागरिकांना अडचणीच्या काळात मदत करण्यासाठी यात्रेत उपलब्ध राहणार आहेत अशी माहिती देण्यात आली आहे.
अ, रायगड जिल्ह्यातील खोपोली पोलीस स्टेशन हद्दीमधील अ, ताकई साजगाव या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विठ्ठल अ, मंदिरात अ, दर पंधरा दिवसांसाठी यात्रा ही भरणार आहे. या यात्रेचा कालावधी दिनांक दोन नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर असा राहणार आहे. या अ, ताकई साजगाव यात्रेसाठी दररोज सुमारे पंधरा ते वीस हजार भाविक भेटी देतात. काही भाविक अ, मुक्कामी देखील राहतात. अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, अ, करमणुकीची साधने, अ, खाद्यपदार्थांची दुकाने असं लागतं आणि एक अतिशय एक उत्साहाचं वातावरण पंधरा दिवस या भागामध्ये असतं. तर त्या अनुषंगाने बंदोबस्त नियोजन करण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्थेची प्र परिस्थिती हाताळण्यासाठी रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक माननीय आंचल दलाल मॅडम यांच्या नेतृत्वाखाली खोपोली पोलीस स्टेशन आणि आम्ही पूर्ण तयारी पार पाडलेली आहे. या यात्रेसाठी आम्ही दररोज अ, सहा ते सात पोलीस अधिकारी, जवळपास साठ कर्मचारी, त्याच पद्धतीने अतिरिक्त वाहतूक विभागाचे दहा कर्मचारी, एक दंगा नियंत्रण पथक पथक ज्याच्यामध्ये तीस कर्मचारी असतात, असा प्रॉपर बंदोबस्त प्लॅन केलेला आहे. त्याचबरोबर अ, प्रत्येकाला त्याचं अ, नेमणुकीचं ठिकाण देखील ठरवून दिलेलं आहे. या यात्रेसंदर्भात आमची अ, खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या नेतृत्वाखाली दररोज अ, पेट्रोलिंग राहणार आहे. त्याच पद्धतीने आपण अ, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो मी की आपण यात्रेत बाळगताना आपण अ, शक्यतो प्रयत्न करा की काही मौल्यवान वस्तूसोबत आणू नका. त्याचबरोबर आपल्यासोबत येणारे लहान मुलांची काळजी घ्या. अ, ऊन असेल तर पाणी सोबत ठेवा. आपल्याला काहीही अडचण आली, कुठलीही अडचण आली तर आम्ही खोपोली पोलीस स्टेशन आपल्या पूर्ण मदतीला सज्ज आहोत. अ, वाहतुकीसाठी आम्ही विशेष करून अ, नियोजन केलेलं आहे. अ, या यात्रेमुळे खोपोली ते पाली जाणारी किंवा खोपोली ते म, पेण जाणारी वाहतूक कुठल्याही प पद्धतीने त्याला अडथळा येणार नाही असं आमचं नियोजन आहे. या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून भाविक भक्त येतात, त्यामुळे त्यांनाही कुठल्याही प पद्धतीने वाहतुकीसाठी अडचण येणार नाही. पूर्ण यात्रेदरम्यान श्री विठोबाचे दर्शन घेताना अडचण येणार नाही, अशा पद्धतीने आमचं पूर्ण नियोजन झालेलं आहे आणि आम्ही ह्या यात्रा बंदोबस्त करता पूर्ण पद्धतीने सज्ज आहोत. धन्यवाद. जय हिंद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.